जेव्हा कुंपणच शेत खातं तेव्हा अशीच काहीशी परिस्थिती गुरुवारी अनुभवाला आली. शिये इथल्या रामनगरात कामानिमित्त राहत असणाऱ्या बिहारी कुटुंबातील अल्पवयीन 10 वर्ष मुलीवर तिच्याच जवळच्या दिनेश कुमार साह या नातलगानं अत्याचार करून तिचा गळा दाबून खून केल्याचं निष्पन्न झालं. पोलीस तपासात सहाय्य करत असल्याचं नाटक करणारा साह अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला. शिरोली MIDC पोलिसांनी त्याला आज न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं त्याला 28 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ शिये गावात आज कडकडीत बंद पाळण्यात आला.
बिहारमधून मोलमजुरीसाठी Kolhapur आत आलेलं कुटुंब शिये गावातील रामनगर इथं भाड्यानं राहत होतं. या कुटुंबातील पती-पत्नी शिरोली औद्योगिक वसाहतीत मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. दरम्यान 3 महिन्यांपूर्वी त्यांचा जवळचा नातेवाईक दिनेश कुमार साह हा कामानिमित्त त्यांच्याकडे राहण्यासाठी आला होता. पीडित मुलीच्या दाम्पत्यासोबतच तो कंपनीत काम करत होता. बुधवारी पीडित मुलीचे आईवडील कामावर होते. त्या दरम्यान दुपारच्या सुमारास त्यानं त्या पीडित मुलीला घरापासून 700 ते 800 मीटर अंतरावरील शेतात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला, तसंच तिचा गळा आवळून खून केला. त्यानंतर पुन्हा घरी येऊन तो निवांत झोपी गेला. सायंकाळी मुलीची आई आल्यानंतर तिनं मुलीविषयी विचारणा केली, मात्र आपण तिला मोबाईल पाहत असल्यानं मारलं, त्या रागातून ती कुठंतरी निघून गेल्याचं त्यांनी सांगितलं. रात्री उशिरा देखील पीडित मुलगी घरी परतली नसल्यानं ग्रामस्थांनी शोधाशोध सुरू केली. दुसऱ्या दिवशी पोलिसांसोबत शोध मोहिमेत देखील दिनेश कुमार साह हा पुढं होता. त्यानं बऱ्याच ठिकाणी पोलिसांना मार्गदर्शन केल्याचं भासवलं, मात्र श्वानानं मृतदेह शोधून काढला. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये पाहिल्यानंतर तो नराधम दुसरा तिसरा कुणी नसून दिनेश कुमार साह असल्याचं निष्पन्न झालं. त्याला पोलिसांनी अटक केली आहे. आज त्याला न्यायालयानं 28 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ आज शिये गावात कडकडीत बंद पाळण्यात आला.
त्यामध्ये रेप विथ मर्डर आणि पॉक्सो कलमांतर्गत कलमवाढ करून पुढील तपास आता सुरू केलेला आहे. प्राथमिक तपास हा पोलीस स्टेशनकडे होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन सदर गुन्ह्याच्या तपासासाठी आता एक SIT form करण्यात आलेली आहे. मुख्य तपास अधिकारी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी करवीर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 2 महिला पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखेचे 2 कर्मचारी, अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटचे 2 कर्मचारी अशांची नियुक्ती या तपास पथकामध्ये केलेली आहे. भौतिक पुरावे, तांत्रिक पुरावे एकत्र करून आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी माननीय न्यायालयामध्ये, यासाठी आता तपास करून तात्काळ जेवढं लवकर होईल तेवढं दोषारोपपत्र माननीय न्यायालयात Kolhapur पोलीस दाखल करतात.